शहराच्या प्रारूप विकास आराखड्यावर पहिल्या टप्प्यामध्ये सेक्टर तीन मधील जवळपास तीनशे साठ आक्षेपांवर सोमवारी सुनावणी घेण्यात आली आहे. सुनावणीचा पहिला टप्पा पूर्ण झाला असल्याची माहिती देखील देण्यात आली आहे. शहराच्या प्रारूप विकास आराखड्यावर पहिला सुनावणीचा शेवटचा टप्पा हा सोमवारी पूर्ण झाला. यावेळी मोठ्या संख्येने आक्षेपकर्त्यांची हजेरी होती. शहरातील प्रारूप विकास आराखड्यातील हरकती, सूचना आणि आक्षेपांचा पहिला टप्पा सोमवारी संपला. स्मार्ट सिटी कार्यालयामध्ये आयोजित समितीद्वारे यावर सुनावणी सुरू होती. सोमवारी मोठ्या संख्येने आक्षेपकर्त्यांची संख्या होती. जवळपास तीनशे साठ जणांची सुनावणी घेण्यात आली आहे. यात सेक्टर तीन मध्ये डीपी रस्त्यांच्या आक्षेपांचा समावेश होता. दुसरा टप्पा सत्तावीस मे पासून सुरू होणार आहे. या टप्प्याची सुनावणी दोन जून पर्यंत चालणार आहे. यामध्ये सेक्टर तीन पासून सुरुवात होणार आहे. प्रारूप विकास आराखड्यामध्ये आठ हजार पाचशे चौऱ्याऐंशी हरकती सूचना प्राप्त झाल्यात. या हरकती सूचनांवर स्मार्ट सिटी कार्यालयामध्ये सुनावणी घेतली जात आहे. सुनावणीसाठी शासनाने चार सदस्यीय समिती गठीत केली आहे. या समितीसमोर पंधरा ते वीस मे दरम्यान पहिल्या टप्प्यामध्ये सुनावणी होती. आतापर्यंत सातशे एकतीस हरकती आणि आक्षेपांवर सुनावणी पूर्ण करण्यात आल्याची माहिती विशेष अधिकारी श्रीकांत देशमुख यांनी प्रसिद्धी पत्रकाच्या माध्यमातून दिली आहे. सुनावणीचा दुसरा टप्पा सत्तावीस मे ते दोन जून पर्यंत असणार आहे. तिसरा टप्पा हा सहा जून ते बारा जून पर्यंत असणार आहे. विहित मुदतीत ज्या आक्षेपकर्त्यांना नोटीस प्राप्त झालेली नाही किंवा त्यांच्याकडे महानगरपालिकेची पोच पावती आहे अशा आक्षेपकर्त्यांची सुनावणी तेरा आणि चौदा जून रोजी घेतली जाणार आहे.